नमस्कार मित्रांनो, मी संतोष पवार. मित्रांनो, आई वडिलांना सांभाळत नसाल तर सावधान. सर्वोच्च न्यायालयाने खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, जे लोक स्वतःच्या आईवडिलांना सांभाळत नाहीत, त्यांचा देखभाल करत नाहीत, अशा लोकांवरती आता नवीन नियम लागू होणार आहेत. सर्वोच्च न्यायालयाने हा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर जाणून घेऊया सर्वोच्च न्यायालयाने काय निर्णय दिला आहे, कोणाला सावधान होण्याची गरज आहे. व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, जे लोक स्वतःच्या आईवडिलांना सांभाळ करत नाहीत, स्वतःच्या आईवडिलाची देखरेख करत नाहीत, त्यांना म्हाताऱ्या वयामध्ये वाऱ्यावर सोडतात, अशा लोकांसाठी सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय लागू होणार आहे. जे लोक आईवडिलांचा सांभाळ करत नाहीत अशा लोकांवरती आता नवीन नियम लागू झालेला आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे नियम, सर्वोच्च न्यायालयाने काय निर्णय घेतलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाने SC एका महत्त्वपूर्ण निर्णयात म्हटले आहे की मुलांनी पालकाची काळजी न घेतल्यास पालकांनी मुलांच्या नावावर दिलेली मालमत्ता गिफ्ट डीड रद्द केली जाऊ शकते. या निर्णयामध्ये ज्येष्ठ नागरिकांच्या देखभाल आणि कल्याण कायद्यातील तरतुदीचा विचार केला गेला आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा सर्वोच्च न्यायालयाने घेतलेला आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की असे बरेचसे लोक आहेत जे स्वतःच्याच वडिलाचा नाहीचा विचार करत नाही, त्यांना वाऱ्यावरती सोडतात त्यांच्या म्हातारपणाच्या वयामध्ये. तर सर्वोच्च न्यायालयाने हा जो निर्णय घेतलेला आहे हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे त्या लोकांसाठी जे लोक स्वतःच्या आईवडिलाचा सांभाळ करत नाही आहेत. मित्रांनो, पूर्वी आईवडिलांची प्रॉपर्टी ही मुलांनाच येते हे सर्वांना माहिती आहे, सांगायची गरज पडत नाही आहे. पण आता सर्वोच्च न्यायालयाने यामध्ये निर्णय घेतलेला आहे. बऱ्याचदा काय होतं मित्रांनो, आईवडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये मुलांचा हिस्सा आहे, त्या अनुषंगाने मुलं आईवडिलांना सांभाळत नाहीत. पण आता यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने नवीन निर्णय लागू केलेला आहे. मुलांना पालकाकडून संपत्तीचा वारसा हवा असतो, तर पालकांना त्यांच्या घराच्या मालकीचे नियंत्रण ठेवायची इच्छा असते. त्यामुळे अनेकदा कुटुंबामध्ये वाद निर्माण होतात. तर बऱ्याच वेळा पालका आणि मुलांमध्ये या संदर्भात भांडणंसुद्धा होतात. या सर्व गोष्टीचा विचार करून सर्वोच्च न्यायालयाने जेव्हा मुलांनी पालकाची आवश्यकता पूर्तता न करता येते, जेव्हा वडिलांना खरंच तुमच्या आधाराची गरज असते, त्यावेळेसच तुम्ही वडिलांना वाऱ्यावरती सोडतात. या संदर्भात सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला आहे की जर मुलांनी पालकांची काळजी घेतली नाही तर त्यांना दिलेली जेवढी मालमत्ता आहे, प्रॉपर्टी आहे, जेवढं काही वडिलांकडून मुलांच्या नावावरती झालेली मालमत्ता आहे, ही मालमत्ता सिनियर सिटीजन कायद्यानुसार रद्द केली जाऊ शकते. न्यायमूर्ती CT Ravikumar आणि संजय करोल यांच्या खंडपीठाने सांगितले आहे की संयुक्त कुटुंब पद्धती कमजोर झाल्यामुळे एकटे पडलेले वृद्ध जे आहेत, जे आईवडील आहेत, त्यांचा व्यवस्थित सांभाळ व्हावा, त्यांच्या मुलांनी त्यांना वाऱ्यावरती सोडू नये, या अनुषंगाने सुप्रीम कोर्टाने हा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, खरोखरच एक शोकांतिका आहे. जे मुलं स्वतःच्या आईवडिलांचा सांभाळ करत नाही आहेत त्यांना आता मजबुरीने का होईना स्वतःच्या आईवडिलांचा सांभाळ करावा लागणार आहे. कारण जर तुम्ही तुमच्या आईवडिलांचा सांभाळ केला नाही तर सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार तुम्हाला वडिलांच्या प्रॉपर्टीमधून एक रुपयाचा सुद्धा फायदा होणार नाही. म्हणजे वडिलाची प्रॉपर्टी ही तुमच्या नावावरती होणार नाही. जो सुरुवातीचा कायदा होता की वडिलाची प्रॉपर्टी ही मुलांनाच मिळते, तो कायदा आता सुप्रीम कोर्टाने चेंज केलेला आहे. आणि आता सुप्रीम कोर्टाने सिनियर सिटीजन कायद्यानुसार सिटीजन जे आईवडील आहेत त्यांच्या नावावरची प्रॉपर्टी जर व्यवस्थित मुलाने सांभाळ केला नाही तर ती प्रॉपर्टी वडील पाहिजे त्यांना देऊ शकतात, ती मुलांनाच द्यावी असा कायदा आता राहिलेला नाही आहे. मित्रांनो, ही अत्यंत महत्त्वाची न्यूज होती. जर दिलेली माहिती व्यवस्थित समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि मित्रांनो, या संदर्भात तुमचे काय मत आहे आम्हाला comment सेक्शनमध्ये नक्की शेअर करा आणि या संदर्भात काही प्रश्न असतील तर comment सेक्शनमध्ये विचारू शकतात. धन्यवाद मित्रांनो.